विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शरीर संबंध ठेवण्यासाठी नकार दिल्यानं महिलेला संपवल्याची थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. बिबवेवाडी परिसरातील एका मंदिराजवळ महिलेचा मृतदेह आढळला होता. पोलिसांनी या प्रकरणाच्या खोलात जात तपास केल्यावर जे सत्य समोर आलंय त्यानं पुणे हादरून गेलंय. नेमकं काय आहे प्रकरण? बिबवेवाडीमधील गोयला गार्डनसमोर मृत महिलेचा पाल होता. ती काही आयुर्वेदिक औषधं विकत असल्याची माहिती आहे. नऊ डिसेंबरला ती महिला नेहमीप्रमाणे आपल्या पालावर झोपायला आलेली. त्यावेळी आरोपी दारूच्या नशेत पालावर येत तिच्याकडे शरीरसुखाची मागणी करू लागला. महिलेनं नकार दिल्यानं आरोपीने तिथे असलेल्या रॉडनं महिलेला मारत जाग्यावरच संपवलं. आरोपींनी गुन्हा लपवण्यासाठी वाईट कृत्य केलं. महिलेची ओळख न पटवण्यासाठी त्यांनी तिच्या चेहऱ्यावर गंभीर घाव घातले. पोलिसांनी या प्रकरणाचा शोध घेण्यासाठी एक टू व्हीलरचा तपास करताना बिबवेवाडीपासून ते चाकणपर्यंत पोलिसांनी या तब्बल अडीचशे सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले. यानंतर पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली. रविसिंग चितोडिया आणि विजय मारुती पाटील अशी आरोपींची नावं आहेत. संशयित टू व्हीलरमुळे रविसिंग चितोडिया याचं नाव समोर आलं. त्याला नाशिक येथून पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्याने विजय पाटील याचं नाव घेतलं. पोलिसांनी त्याला पालघर येथून पकडलं. दोघांची कसून चौकशी केल्यावर दोघांनी गुन्हा कबूल केला. दरम्यान या घटनेची पुण्यात सर्वत्र चर्चा होत असलेली पाहायला मिळते. शरीर सुखासाठी नराधमांनी महिलेला संपवलं. पुण्यात गुन्हेगारांना पोलिसांचा वचक राहिला आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतोय. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दाही पुन्हा एकदा समोर आलाय. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.